मराठा आरक्षणाला कोर्टात आव्हान दिल्यानंतर पुढची प्रक्रिया कशी असेल याबाबत सुप्रीम कोर्टातले वकील ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी माहिती दिली आहे, जाणून घेऊया.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर महाराष्ट्र सरकारने जे हैदराबाद गॅझेट लागू केलेलं आहे त्याचा फायदा मराठा समाजातील कोणत्या लोकांना होणार आहे हे आज आपण समजून घेणार आहोत. माझ्यासोबत सर्वोच्च न्यायालयातील वकील सिद्धार्थ शिंदे सर आहेत. सर, हे जे आलेलं आहे गॅझेट यामध्ये अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. अगदी सोप्या भाषेत सर्वसामान्यांना समजेल याचं असं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
बघा, काल जो हा GR आलेला आहे तो मला अजून माहीत नाही. काल मंत्री काय म्हणले की ह्याच्यात चेंजेस होऊ शकतात आणि काल रात्री त्याच्यात काही चेंजेस पण झालेले आहेत आणि ते म्हणले होते की आज म्हणजे आज किंवा उद्या हा ॲक्च्युअल GR प्रदर्शित होईल, हा शासन निर्णय प्रदर्शित होईल मराठा समाजाबाबत जे हैदराबाद गॅझेट कसं इम्प्लिमेंट केलं जाईल त्याबद्दल आहे. जरांगे पाटलांची सुरुवातीला काय मागणी होती की सरसकट द्या. आता सरसकट जर द्यायचं असलं तर ते खूप तो प्रश्न थोडा कॉम्प्लिकेटेड आहे. तर सुरुवातीला आता जरांगे पाटील पण मराठवाड्यातून येतात आणि मराठवाड्यातच जास्त डिमांड आहे की मराठा समाज जो भूमिहीन आहे, जे गरजवंत आहेत त्यांना आरक्षण कुठल्या तरी पद्धतीने मिळायला पाहिजे. तर त्या अनुषंगाने सरकारनी न्यायमूर्ती शिंदेंची समिती ही स्थापन केलेलीच होती. तर त्या समितीला आता सरकारने एक्सटेन्शन दिलेलं आहे 31 डिसेंबर 2025 पर्यंत आणि आत्तापर्यंत न्यायमूर्ती शिंदे यांनी एक्सटेन्सिव्ह त्यांच्या समितीने काम केलेलं आहे. ते हैदराबाद गॅझेट संबंधी निजाम आर्काइव्ज हैदराबादला पण गेलेले आहेत, दिल्लीत येऊन त्यांनी आर्काइव्जमध्ये सगळं हे केलेलं आहे. त्यांचं ऑनगोईंग आहे, अजून त्यांचं काम चालू आहे. पण त्यांना काही 50 लाखाच्या वर नोंदी मिळाल्या आहेत ज्याच्यात तिथले म्हणजे तिथला तेलंगणा आणि मराठवाड्यातला कापू आणि कुणबी समाज हे मराठा समाज यांना कापू कुणबी म्हणलं गेलेलं आहे आणि त्यांच्या नोंदी ग्राह्य धराव्या असं जरांगे पाटलांची मागणी होती. तर ते 50 लाखाच्या वर हे लोकांबद्दल त्यांना माहिती मिळालेली आहे. तर शासन निर्णय हा काय म्हणतोय की हैदराबाद गॅझेट त्यांना इम्प्लिमेंट करायचा आहे. शासन निर्णय म्हणतो की हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगाने हा GR निघालेला आहे. त्या GRमध्ये सुरुवातीला दिलंय की कार्यप्रणाली कशी वापरली जाईल हे इम्प्लिमेंट करायला, म्हणजे मराठवाड्यातल्या 5 ते 6 जिल्ह्यातल्या लोकांना मराठा समाजाच्या बांधवांना कसं OBC आरक्षण दिलं जाऊ शकतं. तर त्याच्यात सुरुवातीला त्यांनी उद्देश दिला आहे की मराठवाडा कसा आहे, समृद्ध जमीन आहे वगैरे, ते त्यांना द्यावं लागणार आहे, कारण कशामुळे तुम्ही हा निर्णय घेता. आणि मग खाली त्यांनी जो शासन निर्णय दिलाय त्याच्यात त्यांनी काय केलंय की 3 सदस्यीय समिती जर गाव पातळीवर इस्टॅब्लिश केली जाईल, त्याच्यात त्यांनी कोण कोण असेल त्या गाव पातळीवरचे अधिकारी त्यांचे नावं दिलेले आहेत. मग त्यांनी दिलंय की काय प्रोसेस फॉलो केलं जाईल, तर त्याच्यात त्यांनी दिलंय की तुमच्याकडे शिंदे समितीचे जे नावं आहेत 50 लाखाच्या वर ते तर लावले जातील डिस्प्लेवर, त्याच्यातून तुम्हाला काय फायदा घेता आला तर मराठा समाज घेऊ शकतं, नाहीतर तुम्ही जर त्या एरियात असला तर बरेच लोक आहेत की ते मराठा समाजाचे ते भूमिहीन आहेत, त्यांच्याकडे जमीनच नाहीये, तर त्यामुळं किंवा काहीच कागदपत्र नाहीये, तर त्यांना पण एक पर्याय या शासन निर्णयामधून मिळालेला आहे. त्यांना सांगण्यात आलंय की तुम्ही एक ॲफिडेव्हिट द्या आणि ॲफिडेव्हिटमध्ये असं म्हणा की 1967च्या आधीपासून आम्ही इथले रहिवासी, या स्थानिक एरियातले रहिवासी आहोत, आमचे पूर्वज पण इथलेच आहेत आणि आम्हाला हे बेनिफिट मिळण्यात यावं. आणि त्याच्यात त्यांनी असं दाखवायचं आहे की त्यांचा एखादा नातेवाईक असेल ज्यांच्याकडे ऑलरेडी कुणबी सर्टिफिकेट असेल, ते ह्या ॲफिडेव्हिट बरोबर त्यांना जोडायचं आहे, ते ह्या त्रिसदस्यीय समितीसमोर सादर करायचं आहे. मग त्रिसदस्यीय समिती त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन करेल, त्याच्यावर छानबीन करेल त्याची, आणि मग त्यांना प्रमाणपत्र दिलं जाईल. तर अशा 2-3 गोष्टी. आणि मग कोणत्या बेसिसवर प्रमाणपत्र दिलेलं आहे. आता त्याच्यात बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की मातृसत्ताक पितृसत्ताक म्हणजे कुठून यायला पाहिजे, तर नॉर्म काय आहे की वडिलांकडूनच ते यायला पाहिजे. आता काही लोकांचं म्हणणं आहे की सगळे सोयऱ्यांच्या ह्याच्यात तुम्ही स्पेसिफाय केलेलं आहे, ह्याच्यात तुम्ही नातं असं ठीक स्पेसिफाय केलेलं नाही. तर कसं झालेलं आहे, शासन निर्णय जो काय होतो, जरांगे पाटील हे 5 दिवसापासून मुंबईत होते, त्यांच्या 5 ते 7 मोठ्या मागण्या होत्या. तर आता बऱ्याच मागण्यांवर सरकारने सांगितलंय की काय रोडमॅप. आता ही पहिली मागणी त्यांनी अशी मान्य केलेली आहे की हैदराबाद गॅझेट कसं इम्प्लिमेंट केलं जाईल त्याचा हा शासन निर्णय निघालेला आहे. शासन निर्णय कसा निघतो, कॅबिनेट किंवा मुख्यमंत्री ठरवतात की हा आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, मग त्याच्यावर थोडं रिसर्च केला जातो आणि मग राज्यपालांकडे हा शासन निर्णय पाठवला जातो, राज्यपाल त्याच्यावर स्वाक्षरी करतात आणि मग तो GR official होऊन जातो. तर हे प्रोसेस आता किती प्रमाणात ह्या GR मध्ये झालेलं आहे, काही लोकांचं म्हणणं आहे, काही मंत्र्यांचं की आम्हाला कॉन्फिडन्समध्येच घेतलं नव्हतं, अचानक हा GR निघालेला आहे. तर GRचं कसं आहे, प्रेशर पण होतं जरांगे पाटलांच्या उपोषणामुळे, तर तो घाई गडबडीत जरी निघाला असला तरी बऱ्यापैकी डिटेल GR आहे. आता त्यात म्हणणारे आहेत की ह्याच्यात ह्या त्रुटी आहेत, टिकणार नाही ते. आता जो कोणता शासन निर्णय असतो त्याला कोणीही हायकोर्टात जाऊन चॅलेंज करू शकतं, कोणी असेल तो, एखादा व्यक्ती असेल, संस्था असेल, ते जाऊन हायकोर्टात ह्याला चॅलेंज करू शकतात. आता तो शासन निर्णय कसा टिकवायचा त्याची जबाबदारी सरकारवर आहे. मुख्यमंत्र्यांनी पण म्हणलं आहे की आम्ही हा टिकवू कोर्टात. तर कोर्टात काय होऊ शकतं, ह्या शासन निर्णयाविरुद्ध कोण कोर्टात गेलं तर 3 गोष्टी होऊ शकतात. एक तर नोटीस इश्यू होऊ शकते सरकारला, कारण हे सरकार विरुद्ध जातील, शासन निर्णय सरकारचा आहे, सरकारला एक तर हायकोर्ट नोटीस इश्यू करू शकतं. दुसरा कोर्टासमोर पर्याय आहे की हा शासन निर्णय नोटीस तर इश्यू करणार पण आम्ही ह्याच्यावर स्थगिती देणार, स्थगिती देऊ शकतं, स्टे देऊ शकतं. आणि तिसरी शक्यता आहे की हे आम्ही तुमचं पिटिशनच डिसमिस करतो. तर डिसमिस काय हे पिटिशन होणार नाही. जेव्हा कधी कोण कोर्टात जाईल त्याच्यात दाट शक्यता आहे की राज्य सरकारला नोटीस इश्यू केली जाईल आणि त्यांना त्यांचं लेखी म्हणणं हे कसं झालं काय झालं ते त्यांना सांगण्यात येईल. एकदमच स्थगिती मिळेल असं मला काही वाटत नाही, कारण शासन निर्णयावर तशी स्थगिती मिळणं, कारण तो शासनाने ठरवलेला निर्णय, त्याच्यात खूप तुम्हाला स्ट्रॉंग पॉईंट्स पाहिजेत. आता जे कोण कोर्टात जाईल ते काय पॉईंट घेऊ शकतात या GR विरुद्ध? ते एक तर म्हणू शकतात की हा असंवैधानिक आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे. ते म्हणू शकतात हा डिस्क्रिमिनेटरी आहे, आमच्यावर घात झालाय, आमच्या समाजावर किंवा एखाद्या वर्गावर घात झालाय आणि आमचं ह्यांनी नुकसान होणार आहे, असे 2-4 पॉईंट ते घेऊ शकतात. आणि जसा हा शासन निर्णय इम्प्लिमेंट होईल, जर स्थगिती मिळाली नाही, कोर्टात प्रकरण एखाद्या वेळेस चालू राहील, पण जर स्थगिती नाही मिळाली तर शासन निर्णयाचं इम्प्लिमेंटेशन सुरू होईल, ती त्रिसदस्यीय समिती होईल, मग त्याच्यात वेगवेगळे अजून निर्णय येतील की कसं फॉर्मेशन होईल, काय होईल. आता मुळात एक शासन निर्णय हा झालेला आहे, एक सुरुवात आहे, हा एक छोटा पाऊल आहे. त्यामुळे एकदम पण खूप जल्लोष करायचा तर त्याच्यात मला नाही वाटत काय एकदम लॉजिक आहे. मी कधी याला मानेल जेव्हा ह्या शासन निर्णयाप्रमाणे काही महिन्यांमध्ये जेव्हा पहिलं प्रमाणपत्र दिलं जाईल तरच मग आपल्याला म्हणता येईल की बरोबर हा शासन निर्णय कामाचा होता. तर आता गव्हर्नमेंटनी ह्याच्यात इंटेंट तर दाखवला आहे, त्याच्यात काय करायचंय. आता आजची एक आत्ता बातमी आहे,
तर त्याच्यावरती मी येतोच, फक्त मला आता हा जो GR आहे गाव पातळीवरती त्याची कारणमीमांसा होणार आहे, छाननी होणार आहे आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते फलकार लावायला सांगितलेलं आहे, तर यामुळे वाद निर्माण होऊ शकतात का?
नाही फलकावर लावायला सांगितलंय म्हणजे जे शिंदे समितीला नावं मिळालेले आहेत कुळांचे वगैरे ते फलकावर लावले जातील. आणि तुम्हाला कोणाला जर तुम्ही त्याच्यातून बेनिफिट घेऊ शकला, तुम्ही दाखवू शकला किंवा तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असले तर तुम्ही त्याचा बेनिफिट घेऊ शकता. बघा, वाद तर होणारच, अपील होणार, मग त्याच्यात पण सरकार एक प्रोसेस फॉर्म करेल की जर त्या त्रिसदस्यीय कमिटीने रिजेक्ट केलं तर का रिजेक्ट केलं, जर त्यांनी मान्य केलं तर मग कसं मान्य झालं, मग त्याचं मग तहसीलदार कलेक्टरकडे अपील वगैरे त्या गोष्टी होत राहतील.
एक मुद्दा यामध्ये आहे की म्हणजे सगळे सोयरेचाच मुद्दा पुन्हा इथे येतो का? कारण त्यांनी म्हटलंय की रक्ताच्या नात्यातील, आता पुन्हा त्याच्यात म्हटलंय गाव, म्हणजे गावामध्ये एखाद्या व्यक्तीचं कुणबी असेल तर सर्व गावाला मिळणार आहे का? किंवा त्याच्या नात्यातील कोणाला एखाद्या व्यक्तीला मिळणार आहे तर मग त्यालाही मिळणार आहे का? हे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात.
बघा, हा जो सगळा प्रोसेस आहे ना, आपल्याकडे तो प्रोसेस ऑलरेडी लेट डाऊन आहे. हे प्रोसिजर काय आहे, कारण वेगवेगळ्या OBC समाज बांधवांना हे प्रमाणपत्र मिळत राहत आहे. जे आत्ता OBC मध्ये आहेत त्यांना पण त्यांचं सगळं दाखवावं लागतं, त्यांची वंशावळ, त्यांच्या काही गोष्टी मोडी लिपीतले काही कागद डॉक्युमेंट्स असतील, मग त्यांना व्हॅलिडिटीच्या वेळेस परत अजून प्रूफ करावं लागतं त्यांचं पूर्ण. तर हे प्रोसेस जे आहे ते ऑलरेडी इस्टॅब्लिश्ड आहे, तेच प्रोसेस फॉलो केलं जाईल. फक्त या शासन निर्णयामध्ये जसं गाव पातळीवरच त्रिसदस्य कमिटी ते सोपं करायला काम की त्या वाडी वस्तीच्या तिथंच एक त्रिसदस्य समिती होईल आणि लोकांना जास्त इकडे तिकडे जावं लागणार नाही, तिथेच ते त्यांचे डॉक्युमेंट सबमिट करू शकतात. तर आता खरी लढाई आत्ता सुरू झाली की तुम्ही कसे ते डॉक्युमेंट्सची जुळवाजुळव कराल, ॲफिडेव्हिट बनवाल, एखाद्या नातेवाईकाचं कुणबी सर्टिफिकेट घ्याल किंवा शिंदे समितीने लावलेले फलकावर
मला तेच म्हणायचं, एखाद्या नातेवाईकाचं म्हणजे नक्की कोणाचं?
नाही, आता त्याच्यात स्पष्टता थोडी यायची आहे. नॉर्मली हे पेटर्नल असतं, म्हणजे वडिलांकडून आलेलं आत्तापर्यंत ते हेच. याच्यात थोडी हे आहे की नक्की हे कशात कुठून, म्हणजे मेटर्नल पण चालेल का, तर त्याच्यात ही स्पष्टता अजून यायची आहे. आता कसं आहे, शासन निर्णय घेतला गेलेला आहे, एकदम डिटेल्स त्याच्यात आहेत, हळूहळू त्याच्यात कसं प्रोसिजर फॉलो केलं, इंटेंट त्याच्यात आहे की आम्हाला हे हे करायचं आहे आणि प्रमाणपत्र द्यायचे आणि ही कार्यपद्धती आहे. आता त्याच्यात जेव्हा जेव्हा गोष्टी अराईज होतील की काय प्रॉब्लेम आले त्या त्यावेळेस शासन निर्णय घेत राहील. आणि बघा, जर हे टिकलं, आता कोर्टात जर ही टिकवायची जबाबदारी सरकारची आहे आणि जर ते टिकवता नाही आलं तर परत मराठा समाजाचा रोष हा सरकार ओढून घेतल्यासारखं होईल.
याच्यामध्ये पुन्हा एक प्रश्न आहे, जर ह्या प्रकरणामध्ये आईची कागदपत्र, आईच्या वंशावळीतली कागदपत्र जर ग्राह्य धरली तर इतर समाजाला देखील अशाच पद्धतीने होऊ शकतं का? कारण हे फक्त मराठा समाजासाठी केलंय तर इतर समाजातील लोक जे खास करून आंतरजातीय विवाह जिथं होतात तिथं अशा पद्धतीचा मुद्दा येऊ शकतो का?
नाही, आता बघा, हे प्रोसेस आहे, ह्या GR मध्ये असं लिहिलं गेलेलं आहे, स्पेसिफाय केलेलं नाहीये. नॉर्मली ते पितृसत्ताक म्हणजे फादर्स लाईन ही हे केली जाते, ह्याच्यात ते म्हणलेलं नाही. आता ते ह्या GR पुरतं आहे, मग त्याच्यात उद्या येईल क्लॅरिफिकेशन येईल. त्यामुळं जे कोण आता कोर्टात जाईल त्याच्यावर पण एक तर GRचं का प्रोसेस फॉलो केलं गेलं, कसा हा चुकीचा आहे असंही लोक म्हणू शकतात की हा GRच रद्द करा. मग त्याच्यानंतर तो नाही झाला तर मग वेगवेगळ्या इंडिव्हिज्युअल केसेस कोर्टात जातील. ही लढाई मोठी आहे पुढे. आणि पहिलं प्रमाणपत्र यायला जर आलंच पहिलं प्रमाणपत्र ह्या GR प्रमाणे, त्याला पण काही महिन्यांचा अवधी आहे आणि त्याच्यात लेअर आहेत, अपील कसा करायचा वगैरे जे ऑलरेडी प्रोसेस आहे, व्हॅलिडिटी कशी दिली जाईल. आता त्यात लोकांचं म्हणणं आहे करप्शन होतं, हे होतं, आता बघा ते वेगळी गोष्ट आहे, पण प्रोसेस जो लेट डाऊन आहे तोच फॉलो केला जाईल. ह्या शासन निर्णयामध्ये ज्या 3-4 गोष्टी आहेत त्या एक्स्ट्रा अजून त्याच्यात दिल्या गेलेल्या आहेत, म्हणजे गाव पातळीवरच त्रिसदस्यीय समिती आणि अजून ॲफिडेव्हिट देणं वगैरे ते फॉलो केलं जाईल अशी आशा आहे.
थोडक्यात आता मराठा समाज हा कुणबी होण्याच्या प्रोसिजरमध्ये थोडक्यात तो OBC होताना पाहायला मिळतोय. आता माझा पुढचा प्रश्न असा आहे की जर मराठा समाज कुणबी झाला आणि ज्या लोक खऱ्या अर्थानं जे राजकीय पक्ष भूमिका घेतात ते म्हणतायत की गाव पातळीवरती त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण मिळेल, जे इतर समाजाला 12 बलुतेदारांना मिळत होतं त्याच्यामध्ये समावेश झाला तर त्यांचं जे आरक्षण आहे स्थानिक पातळीवरचं ते कमी होताना पाहायला मिळेल.
बघा, आता GR आलेला आहे, त्याच्यात कुणबी ते 3 जे दिलेले आहेत, कुणबी मराठा, कुणबी कुणबी मराठा, ह्या पोटजाती ऑलरेडी महाराष्ट्रात ह्याच्यात आहेत, म्हणजे OBC मध्ये समाविष्ट आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल की विदर्भमध्ये, कोकणामध्ये वगैरे ऑलरेडी कुणबी समाज हा जास्त आहे. विदर्भमध्ये पंजाबराव देशमुखांनी त्यावेळेस लीड घेतला होता, कोकणामध्ये पण कुणबी समाज आहे. आणि फक्त मराठवाड्यात कसं म्हणजे कुणबी समाज ज्यांचे सर्टिफिकेट आहेत लोकांकडे, जे मराठे असतील त्यांच्याकडे, मराठवाड्यात हे झालं नव्हतं, कारण हे निजामशाहीच्या अंडर वगैरे होते आणि त्याच्यात मग वेगवेगळ्या गोष्टी आहेत, कारणं आहेत. तर आता हा GR implement होईल तर ते साहजिक आहे की त्यातले मग काही लोक ज्यांची व्हॅलिडिटी मिळेल, फक्त प्रमाणपत्र नाही, व्हॅलिडिटी मिळेल, मग त्यांना आत्ताच्या OBCंना ज्या काही सुखसुविधा आहेत ते सगळे सुखसुविधा म्हणजे सुविधा आहेत आता सरकारी नोकरीमध्ये किंवा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जसं तुम्ही म्हणला स्थानिक स्वराज्य, आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 1995 पासून महाराष्ट्रात रिझर्वेशन आहे, OBC reservation, SC ST तर आहेच, पण OBC reservation पण आहे. ते शरद पवार मुख्यमंत्री असताना ते महाराष्ट्र एक पहिलं राज्य होतं की त्यांनी OBC reservation स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये इम्प्लिमेंट केलं. आणि आता तुम्हाला माहीत असेल जी केस पेंडिंग आहे सुप्रीम कोर्टात, राहुल रमेश वाघ केस, तर त्याच्यात काही जण गेले होते की OBC संबंधी एक आयोग नेमला होता आणि एखाद्या वेळेस OBCच्या जागा कमी होणार होत्या 27% वगैरे. तर सुप्रीम कोर्टाने काय सांगितलेलं आहे की आत्ताचे जे येणारे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यात जे 95 पासून चालू राहिलेलं आहे 27% OBC आरक्षण तेच राहील. सरकारला फक्त मुभा आहे की त्याचं वॉर्ड किंवा ते कसं बदलायचं, त्याचे सीट कसं रोटेशन, त्याचा ड्रॉ कसा करायचा ते आहे. तर 27 आणि जर ह्यांना प्रमाणपत्र मिळाले, ते काय स्थानिक स्वराज्य संस्था तर आता लगेच येऊ घेतलेले आहेत 1-2 महिन्यात, त्याच्या आत तर काय प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी पण होणार नाही, लगेच मराठा समाजाचे बांधव कुणबी कुणबी मराठा मराठा कुणबी होऊन लगेच इलेक्शन लढतील वगैरे असं काही नाहीये. आणि त्यातले काही हजारांमध्ये तरी सुरुवातीमध्ये लोकांना जे खरे गरजवंत आहेत त्यांना जर मिळालं तर खूप झालं. आणि बघा, सातारा गॅझेटबद्दल एक मंत्री म्हणले की 1 महिन्यात आम्ही त्याच्याबद्दल पण निर्णय घेऊ, सरसकट देण्याबाबत पण 2 महिन्यात घेऊ. आता ह्या गोष्टी थोड्या अवघड आहेत. मराठवाड्यात हैदराबाद गॅझेटचं करणं हे थोडं सोपं होतं, कारण तिथे खरी गरज पण होती आणि शिंदे समितीने, न्यायमूर्ती शिंदे समिती साहेबांच्या कमिटीने त्याच्यावर बरंच काम केलेलं आहे, तर तिथं हे मिळेल.
आता मेन त्याच्यात काय होतं की गुन्हे मागं घेतले जातील. तर गुन्हे मागं घ्यायला जर आत्तापर्यंत त्या आंदोलनामध्ये गुन्हे नोंदवले गेले आहेत त्याच्यात बऱ्याचमध्ये NBW issue झाले आहेत, नॉन बेलेबल वॉरंट. तर त्याच्यासाठी तुम्हाला घरी बसून तो गुन्हा तुमचा मागे घेतला जाणार नाहीये. त्या मराठा तरुण तरुणीला पोलीस स्टेशनला जावं लागेल, कोर्टात जावं लागेल, हजर व्हावं लागेल आणि NBW cancel करावं लागेल, मगच त्याचा बेनिफिट तुम्हाला घेता येईल. आता जे मृत पावले आहेत आंदोलनामध्ये त्यांच्या परिवाराला सरकारी नोकरी देणं किंवा त्यांना फायनान्शियल असिस्टन्स देणं, अशा बऱ्याच गोष्टी हे ह्याच्यात म्हणजे ते काय शासन निर्णयामध्ये नाही आहेत, पण ते आश्वासन सरकारने दिलेलं आहे, तर त्या गोष्टी पण आता इम्प्लिमेंट होतील. म्हणजे बऱ्यापैकी जे डिमांड होते, आता काही जणांचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांना काहीच ह्याच्यात मिळालं नाही. बघा आता सगळ्या ह्याच्यात काही मिळेल काही नाही मिळेल, सगळंच एक तर काही मिळणार नाही, पण एक छोटासा पाऊल हा आहे. आता ह्याचं इम्प्लिमेंटेशन कसं होतं ते आपण बघू. दोन्ही बाजूंना आपण चान्स तर देऊ, मराठी आंदोलकांना पण त्यांच्या ज्या मागण्या होत्या आणि सरकारला पण चान्स तर द्यावा लागेल. आता असं मी जे काय बोलतोय ते तुम्ही सरकारच्या बाजूनी बोलताय वगैरे असं काही नाही, आत्ताच्या सरकारनीच हे दिलेलं आहे, तर त्यांची बाजू काय आहे ती पण सांगावी लागेल आणि आंदोलकांची बाजू काय आहे ती पण सांगावी तर लागणारच आहे.
एक मुद्दा यामध्ये आहे सर, आता OBC आरक्षणामध्ये एखाद्याला कुणबी सापडलं आणि तर त्याने अगोदर त्याच्या घरातल्या लोकांनी EWSचा लाभ घेतला असेल किंवा मधल्या काळामध्ये सरकारने जे सोशल SEBC दिलेला असेल, तर याच्यापैकी त्यांना कोणत्या याचा लाभ घेता येईल किंवा याच्यापैकी तिन्ही याचा लाभ घेता येईल का?
SEBC तुम्हाला एकाचाच कुठला तरी रिझर्वेशनमध्ये लाभ घेता येईल. आता जर कोणी अप्लाय केलं मराठवाड्यातल्या 5 जिल्ह्यांमध्ये आणि त्यांच्याकडे ऑलरेडी त्यांचे परिवारातले जे आहेत ते SEBCचं आरक्षण घेत असले तर ह्याच्यात काय वाद नाहीये, पण तुम्हाला जे तुमचं सर्टिफिकेट मिळेल त्याच्यानंतर पुढचं मग तुम्हाला एकच काहीतरी घ्यावं लागेल. मग तुम्ही एक तर SEBC मधून क्लेम, तुमच्याकडे जर OBC certificate आलं, तुमची व्हॅलिडिटी झाली कुणबी मराठा मराठा कुणबी कुणबी म्हणून, तर मग तुम्हाला एकच कुठून तरी बेनिफिट घेता येईल. एक तर EWS मधून घेता येईल त्या 10% SEBC मधून घेता येईल, जे महाराष्ट्रात अजून चालू आहे, हायकोर्टात त्याला परत आव्हान दिलं गेलं त्याच्यातून घेता येईल, किंवा 27% 30% OBC VJNT मधून घेता येईल. तर असं त्याच्यात मग तुम्ही सगळीकडून तुमचा चॉईस नसतो तो, ते जे मग तुम्ही घ्याल एकाच ठिकाणी तुम्हाला क्लेम करावे लागेल आणि तेच मग तुम्हाला बेनिफिट मिळेल.
धन्यवाद. हे होते सिद्धार्थ शिंदे सर. त्यांनी या सगळ्या आरक्षणाच्या मुद्द्याच्या संदर्भात जे जनमानसामध्ये जे प्रश्न आहे त्या संदर्भात भाष्य केलेलं आहे. या संदर्भात तुमचे काही इतरही प्रश्न असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही तुम्हाला त्या प्रश्नाची उत्तरं सिद्धार्थ शिंदे सरांकडून घेण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, Pudhari News, दिल्ली.